नमस्कार मित्रांनो, मराठी रंग या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, प्रिया आता त्या कॅफेजवळ आलेली असते आणि त्या कॅफेचं नाव आता बदललेलं असतं. प्रिया आता तिथे कॅफेजवळ येते आणि आतमध्ये डोकून बघते तर तिथे अर्जुन आणि सायली हे दोघेही आलेले नसतात. प्रिया आता तिच्या गाडीपाशी येते आणि स्वतःशीच म्हणत असते, बरं झालं मी पोहोचण्याआधी इथे अर्जुन सायली पोहोचलेले नाही आहे, वेळेवरती आले. आणि तेवढ्यात तो मुलगासुद्धा आता प्रियाला येताना दिसतो. प्रिया त्याला त्याच्याजवळ बोलून घेते आणि त्याचा त्याने पूर्णपणे गेटअप चेंज केलेला असतो. प्रिया आता त्या मुलाला म्हणत असते, अगदी बरोबर, अगदी चांगला गेटअप केलायस तू आणि सायलीची चॉईससुद्धा अशीच असू शकते. त्याच्यानंतर प्रिया आता त्याला म्हणू लागते की तू ना आता समोर एक मुलगी येईल, त्या मुलीशी ना वाटेल ते बोलायचं, त्याचा काहीही प्रॉब्लेम नाही आहे, पण मात्र त्या मुलीला बोलण्यामध्ये गुंतून ठेवायचं आणि त्याच्यानंतर ती मुलगी कॅफेमध्ये गेली तर लगेच तिच्या मागे मागे जायचं. मग त्याच्यानंतर तो मुलगा आता प्रियाला म्हणतो, जर ती मुलगी माझ्याशी बोललीच नाही तर? त्याच्यावरती प्रिया आता म्हणते, तोच तर प्रॉब्लेम आहे ना, ती मुलगी तुझ्याशी ना बोलणारच नाही आहे. तर प्रिया आता त्या मुलाला म्हणते, तू एक काम कर, तू ना तिला ताई म्हण, तू ताई म्हणाला ना तर ती कन्फर्म तुझ्याशी बोलायला थांबणार. याच्यावरती तो मुलगा आता घाबरत प्रियाला विचारत असतो की याच्यामध्ये आपल्याला काही रिस्क तर नाही आहे ना? प्रिया आता म्हणत असते, अजिबात काही रिस्क वगैरे नाही आहे, पण मात्र असली तरी ना त्याचे तुला पैसे मिळतात, त्याच्यामुळे गपचूप काम करायचं, जास्त नाही बोलायचं. आता प्रियाचं हे सगळं बोलणं पाहता तो मुलगासुद्धा शांत राहतो. त्याच्यानंतर तेवढ्यात आता समोरनं सायली येताना दिसते. प्रिया आता त्या मुलाला म्हणते, हे बघ तुला ती पिंक साडीमधली मुलगी दिसते का, त्या मुलीशी जाऊन बोलायचं आहे, पण थांब जरा ना बघू देत ती काय करतीये. इकडे आता सायली त्या कॅफेच्या जवळ येते, चेक करते आणि स्वतःशीच म्हणते, अस्मिताई म्हणाल्या बहुतेक हा तोच कॅफे, या कॅफेचं नाव बदललंय पण मात्र जागा तर तीच दिसतीये, कॅफे तसा खूपच छान दिसतोय. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे प्रियासुद्धा सायलीला पाहता स्वतःशीच विचार करत म्हणत असते की सायली इथे एकटीच काय करतीये. अस्मिताचा मेसेज होता की मागोमाग अर्जुनसुद्धा निघालाय, मग नेमकं यांच्या दोघांचा प्लॅन तरी काय आहे आणि त्यांच्या दोघांचं नेमकं काय चाललंय हे प्रियाला काहीच समजत नसतं. इकडे सायली आता आजूबाजूची जागा बघत असते आणि तेवढ्यात मागणं अर्जुनसुद्धा येतो. प्रियासुद्धा आता अर्जुनला आलेलं पाहते. अर्जुन आता सायलीच्या मागे गाडी थांबवतो आणि गाडीमधनं चोरून चोरून सायलीला बघत असतो. इकडे आता अर्जुनला पाहता प्रिया घाबरते आणि स्वतःशीच म्हणत असते, दोघेसुद्धा आता इथे पोहोचले म्हटल्यानंतर अर्जुन आता गुडघ्यावरती बसून बसून सायलीला प्रपोज करणार, पण मी येथे आहे ना उभी खोडा घालायला. इकडे अर्जुन आता स्वतःशीच विचार करत म्हणत असतो, मिसेस सायली तर घरातून कुठलं तरी काम आहे म्हणून निघाल्या, पण कॅफेमध्ये कुठलं आलंय काम. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्जुन काय गाडीच्या खाली उतरलेला नसतो. त्याचा अंदाज लावता प्रिया आता त्या मुलाला म्हणते, अर्जुन सायलीच्या मागे आलाय, पण मात्र सायलीला माहिती नाहीये की तो त्याच्या मागे आहे आणि अर्जुनला सुद्धा ते कळू द्यायचं नाहीये, म्हणूनच बहुतेक अर्जुन गाडीच्या खाली उतरत नाहीये.
तो मुलगा आता प्रियाला म्हणत असतो, अहो काही काय बडबडताय तुम्ही, तुम्हाला जर काही करायचं नसेल तर मी जाऊ का? आता याच्यावरती प्रिया लगेच त्या मुलाला थांबवत म्हणते, एक मिनटं थांब. प्रिया आता त्या मुलाला म्हणते, तिच्याशी बोलताना ना हळू बोलायचं, आजूबाजूला कोणालाच ऐकायला गेलं नाही पाहिजे, फक्त तिला ऐकायला गेलं पाहिजे. तर तो मुलगा आता प्रियाला म्हणतो, हे नक्की आहे ना? याच्यावरती प्रिया आता म्हणते, अरे ते मी जरा अंदाज काढत काढत प्लॅन करत होते ना, म्हणून ठरत नव्हतं, आता ठरलंय माझं, जा तू बिंदास्त. इकडे अर्जुन तर सायलीची ती सगळी गंमतच बघत असतो. त्याच्यानंतर तो मुलगा आता सायलीच्या जवळ येतो. तो आता सायलीच्या जवळ येऊन थांबतो आणि ते सगळं अर्जुनसुद्धा पाहतो. तो मुलगा आता सायलीकडे येतो आणि तिला म्हणतो, एक्सक्यूज मी ताई, तुम्हाला गुड वाईस कॅफे कोणता आहे माहिती का? याच्यावरती सायली आता त्याला हसत सांगू लागते की हाच आहे गुड वाईस कॅफे. आणि आता अर्जुनसुद्धा गाडीतून त्यांच्या दोघांचंही बोलणं बघत असतो, पण मात्र अर्जुन आता त्या सगळ्याचा वेगळाच काहीतरी अर्थ घेत असतो. इकडे आता तो मुलगा म्हणतो, पण या कॅफेचं तर नाव बदललंय ना? याच्यावरती सायली आता म्हणू लागते, अहो हो, कॅफेचं नाव बदललंय, पण मात्र जागा तर तीच आहे आणि ते कॅफे पण तोच आहे. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्जुनसुद्धा स्वतःशीच विचार करत म्हणत असतो, हा मुलगा नेमकं कोण आहे आणि मिसेस सायली एवढं या मुलाशी काय बोलताय? त्यानंतर आता इकडे तो मुलगा सायलीला म्हणत असतो, बरं झालं ताई तुम्ही मला भेटलात, नाहीतर मी रस्त्यावरनं इथे 3 वेळा फेऱ्या मारल्या, पण मात्र मला गुड वाईस कॅफे कोणता आहे हे माहीतच नव्हतं. इकडे प्रियासुद्धा आता ते सगळं बघत असते. इकडे आता तो मुलगा म्हणू लागतो, कॅफे भेटत नव्हता ना म्हणून मला टेन्शनच आलं होतं. सायली आता विचारते की टेन्शन कसलं? याच्यावरती तो मुलगा आता म्हणतो, काय ना, इथे मी एका माणसाला नोकरीसाठी भेटायला आलो होतो, मला वाटलं आता कॅफे नाही भेटला म्हणजे माझी नोकरीसुद्धा जाणार. त्याच्यानंतर अर्जुन आता विचार करतो की मी आत्ताच्या आत्ता जातो आणि त्यांना जाऊन विचारतो, पण मात्र मध्येच थांबतो आणि स्वतःशीच म्हणतो की नेमकं कुठल्या हक्काने मी त्यांना विचारू, आमचं कॉन्ट्रॅक्ट तर आता संपणार आहे, पण मिसेस सायली त्यांची हवी तशी लाईफ जगू शकतात, पण आत्ताच अशा मित्रांना भेटायचं का? इकडे प्रियासुद्धा ते सगळं बघत असते. सायली त्या मुलाशी बोलतच असते, कारण त्या मुलाने सायलीला आपल्या बोलण्यामध्ये गुंतून ठेवलेलं असतं. इकडे दुसरीकडे अर्जुन विचार करत असतो, बाय the way हा नवीन मित्र उगवला कुठनं? हा माझ्या इतका स्मार्ट नाही आहे दिसायला आणि हँडसम तर अजिबातच नाही आहे, आणि याच्याकडे तर बाईक आहे. मिसेस सायली याच्या बाईकवरती बसणारच नाही, कारण मिसेस सायलीना याला माहीतच नाही की स्पीडची भीती वाटते, म्हणजे मिसेस सायलीना कारमध्ये सुद्धा भीती वाटते, म्हणूनच तर मी कार स्लो चालवतो. अर्जुन आता त्यांच्या दोघांचंही ते सगळं बोलणं पाहता खूपच वैतागतो आणि मग त्याच्यानंतर गाडीच्या खाली उतरतो आणि गाडीच्या मागे लपून बसतो. प्रियासुद्धा आता ती सगळी गंमत बघत असते आणि त्याच्यानंतर आता प्रिया लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, माझा नेम अगदी बरोबर लागलाय. सायली अशी कोणत्या तरी मुलाबरोबर बोलते हे बघून अर्जुन जाम चिडलाय. कसलं प्रपोजल आणि कसलं काय, आता फक्त यांच्यात भांडण होणार. त्याच्यानंतर आता तो मुलाने सायलीला असं बोलण्यामध्ये गुंतून ठेवलेलं असतं. आता तो मुलगा सायलीला गमती जमती सांगत तिला हसवण्याचा प्रयत्न करत असतो. मग त्याच्यानंतर आता इकडे अर्जुन स्वतःशीच म्हणत असतो, एवढे कसले हे जोक करतायत, म्हणजे रस्त्यावरती असं कोणी मोठ्या मोठ्याने हसतं का?
घरी असताना बऱ्याचदा मी सुद्धा जोक करतो, पण मात्र मिसेस सायली एवढ्या मोठ्याने कधीच नाही हसल्या. आणि हा टपलूसुद्धा किती फ्री बोलतोय. आणि त्याच्यानंतर ते दोघेही आता कॅफेमध्ये निघून जातात. अर्जुन या गोष्टीचा तर वेगळाच अर्थ घेत असतो आणि चोरून चोरून त्या मुलाच्या बाईकजवळ येऊन उभी राहतो. अर्जुन आता त्या मुलाची बाईक पाहतो आणि मग त्याच्यानंतर ते दोघेही कॅफेत गेल्यानंतर अर्जुनसुद्धा त्यांच्या मागे कॅफेमध्ये जातो. इकडे प्रिया तर हे सगळं बघता खूपच खुश झालेली असते. सायली कॅफेमध्ये येते आणि आता तो मुलगासुद्धा सायलीच्या मागेच असतो. सायली कॅफेमध्ये आजूबाजूला बघत असते, पण मात्र तिथे खूपच आवाज होत असतो आणि आजूबाजूचे लोकसुद्धा एकमेकांशी बोलत असतात. कॅफेतील वातावरण बघून सायलीला सुद्धा खूप छान वाटतं आणि तो कॅफे खूप छान असतो. तर मग त्याच्यानंतर तो कॅफेचा मालक असतो, त्याच्याकडे सायली जाते आणि त्याला आता म्हणते की इथे आधीपासून जर टेबल राखून ठेवायचं असेल तर कोणाशी बोलायचं? याच्यावरती तो माणूस म्हणतो की माझ्याशीच, पण मात्र मी ते कमिट नाही करू शकत. इथे ना नेहमीच गर्दी असते, जर एखादा टेबल जर डिझर्व असेल ना तर तो कधी फ्री होईल ना याची काही गॅरंटी नाही. जर समजा तुम्हाला उशीर झाला तर आम्ही तुमची इथे 5 मिनटंसुद्धा वाट नाही बघू शकणार. त्याच्यानंतर सायली आता विचारते की इथे नेहमीच एवढा आवाज असतो का? तर तो आता मॅनेजर आता म्हणतो इथे म्युझिक असतंच आणि इथे क्राऊड म्युझिक असतं. तुम्ही ज्या दिवशी येणार असाल त्या दिवशी मला कॉल करा आणि टेबल बुक करा. इकडे आता सायलीला तर वेगळाच प्रश्न पडलेला असतो की एवढ्या आवाजामध्ये मनातलं कसं सांगणार आणि मी जेव्हा माझ्या मनातलं अर्जुन सरांना सांगेल, माझं प्रेम व्यक्त करेल, तेव्हा तो क्षण खूप खास असेल आणि या गर्दीमध्ये तो कुठे हरवून नको जायला. इकडे कॅफेच्या बाहेर आता अर्जुन सायलीची वाट पाहत असतो आणि मग त्याच्यानंतर सायली आता कॅफेच्या बाहेर यायला लागते तर तो मुलगासुद्धा तिथेच टेबलवरती बसलेला असतो आणि सायलीला बाहेर जाताना पाहता तो सुद्धा आता सायलीच्या मागे मागे येऊ लागतो. अर्जुनसुद्धा आता सायलीला येताना पाहतो आणि धावत धावत लगेच त्याच्या गाडीजवळ येतो. इकडे आता प्रिया तर ते सगळं बघतच असते आणि स्वतःशीच विचार करत म्हणते, यस, 100% अर्जुनला संशय आलाय. सायली आता इथे स्वतःशीच विचार करत म्हणत असते, मी दुसरा शांत कॅफे कुठला शोधू? आणि मग त्याच्यानंतर इकडे अर्जुनसुद्धा सायलीला एकटं पाहता विचार करतो की मिसेस सायली एकट्याच कशा काय आल्या, तो टपलू कुठे राहिला? आणि मग त्याच्यानंतर तो मुलगासुद्धा आता सायलीच्या जवळ येतो आणि तिच्याशी बोलू लागतो. इकडे आता सायली म्हणते की काय झालं, तुम्ही इतक्यात कसं काय परत आलात? याच्यावरती तो मुलगा आता सायलीला म्हणतो, अहो काय झालं, त्यांचा मला आत्ताच मेसेज आला, आजची मीटिंग ही उद्या ट्रान्सफर झाली आहे. तो मुलगा आता सायलीला म्हणत असतो की तुम्हाला मी कुठे ड्रॉप करू का? याच्यावरती सायली आता म्हणते की नाही नाही, मी माझी माझी जाईल. इकडे अर्जुन आता स्वतःशीच विचार करत म्हणत असतो, मला माहिती होतं की मिसेस सायलीना हा कॅफे अजिबात नाही आवडणार, पण हा डब्ल्यू याला कुठे माहिती आहे मिसेस सायलीला लाऊड म्युझिक आणि अशी गर्दी वगैरे ना अजिबात नाही आवडत. इकडे सायली आता तिकडनं निघून जाऊ लागते आणि मग त्याच्यानंतर तो मुलगा आता प्रियाला लगेच खुणावत विचारतो की आता काय करू? याच्यावरती प्रियासुद्धा आता त्याला खुणावत सांगते की जा तिकडनं निघून. त्याच्यानंतर तो मुलगा आता गाडीवरती बसतो, सायली ज्या दिशेने चालली आहे त्याच दिशेने तो सुद्धा चालू लागतो, पण मात्र अर्जुन तर आता त्याचा वेगळाच राऊट घेत असतो. अर्जुन आता स्वतःशीच विचार करत म्हणतो, अच्छा म्हणजे यांचा असा प्लॅन आहे की सेपरेटली जाऊन एकत्र कॅफेमध्ये वेगळ्या बसायचं.
आता मी सुद्धा बघतोच की नेमकं यांचं चाललंय तरी काय. आणि अर्जुनसुद्धा आता त्यांच्या पाठीमागे जाऊ लागतो. अर्जुन गाडीत बसतो आणि त्यांच्या मागे मागे येऊ लागतो. इकडे प्रियासुद्धा आता ते सगळं बघतच असते. प्रियासुद्धा आता गाडीत बसते आणि त्यांच्या मागे मागे येते. सायली आता आपली आपली कॅफे शोधत असते. सायलीला या गोष्टीची तर काही कल्पनासुद्धा नसते. त्याच्यानंतर सायली चाललेलीच असते. तेवढ्यात लगेच आता सायलीला कुसुमताईचा फोन येतो. सायली फोन उचलताच कुसुमताईला विचारते की बोल कुसुमताई, तुझ्या घराची साफसफाई झाली का? पण कुसुमताई म्हणते की हो चालली आहे. याच्यावरती सायली आता म्हणू लागते की मला माहिती होतं मधुभाऊ येणार म्हणून तू घर अगदी लख्ख करून ठेवशील आणि मी तुला फोन करणारच होते. सकाळची सगळी गडबड असते ना, त्या गडबडीमध्ये राहून गेलं. त्याच्यानंतर सायली आता कुसुमताईला म्हणत असते, बरं तू बोल, तू काय सहज फोन केला होतास का? याच्यावरती आता कुसुमताई म्हणते, सहज नव्हता केला, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. सायली विचारत असते की नेमकं कशाबद्दल? कुसुमताई आता म्हणू लागते की हे बघ सायली, आता आपल्याला एक काहीतरी महत्त्वाचा निर्णय घ्यायची वेळ आली आहे. तेवढ्यात आता कुसुमताई बोलतच असते, पण मात्र समोरनं सायलीला अर्जुन येताना दिसतो. अर्जुन आता सायलीच्या समोर येतो, गाडी थांबवतो आणि सायलीच्या समोर जाऊन उभा राहतो. आणि मग त्याच्यानंतर सायलीसुद्धा आता कुसुमताईचा फोन लगेच बंद करून टाकते. अर्जुन आता म्हणतो की नंतर कशाला, आत्ता बोला ना माझ्यासमोर. याच्यावरती सायली आता म्हणत असते, अहो नाही बोलते नंतर, कुसुमताईचा फोन होता, बोलेल मी नंतर, पण तुम्ही इथे कसे काय आलात? याच्यावरती अर्जुन आता लगेच म्हणतो, बरोबर आहे ना, मी इथे आल्याचा प्रॉब्लेम तर आता होणारच आहे ना, आणि आज तुमची कुसुमताई तुम्हाला बरेच फोन करतीये आणि त्यात मी तुम्हाला डिस्टर्ब करतोय. अर्जुन आता सायलीला खूपच टोमणे मारत असतो. आता अर्जुनचं हे बोलणं सायलीला तर काही समजतच नसतं. प्रिया आता इकडे गाडीत बसून ते सगळं बघतच असते. सायली आता अर्जुनला विचारते, काय झालं, तुम्ही माझ्याशी असं का बोलताय? याच्यावरती आता अर्जुन म्हणत असतो, मी एकदम नॉर्मल बोलतोय, मी इथून जातच होतो, पण मात्र तेवढ्यात तुम्ही मला दिसलात आणि म्हणून मी तुमच्याशी बोलायला आलो. तुमचं झालं का इम्पॉर्टंट काम, की एवढ्या लवकर घरी येण्याचा तुमचा काही प्लॅन नाही आहे? सायली आता अर्जुनला म्हणत असते, मी घरीच जाणार आहे, पण मात्र माझं थोडंसं काम आहे, तुम्ही जा घरी, मी येते रिक्षाने. अर्जुन आता म्हणत असतो, रिक्षाने का, मी थांबतो ना, माझ्याकडे खूप वेळ आहे, माझ्याकडे निवांत खूप वेळ आहे, तुम्ही तुमचं इम्पॉर्टंट काम संपवा, मग आपण एकत्र घरी जाऊ. इकडे आता सायली स्वतःशीच विचार करत म्हणत असते, आता हे जर माझ्याबरोबर असतील तर मी आमच्या खास क्षणांसाठी कॅफे कसा शोधू, मला ना नंतर प्रयत्न करायला हवा. सायली आता अर्जुनला म्हणते, चला जाऊयात आपण. आणि सायली गाडीमध्ये जाऊन बसते आणि अर्जुनसुद्धा आता गाडीत बसतो. इकडे दुसरीकडे आता प्रिया लगेच स्वतःशीच म्हणू लागते, हे नेमकं काय बोलत होते ना हे उतरून जरा ऐकायला पाहिजे होतं, पण मात्र ते जाऊ द्या. अर्जुन ना जरा चिडलेला दिसत होता आणि सायली कन्फ्यूज वाटत होती, पण माझा नेम ना एकदम करेक्ट बसलाय. त्याच्यानंतर सायली आणि अर्जुन दोघेही गाडीत बसतात. अर्जुन आता ताईटपणे सायलीला विचारतो की कुठे जायचंय? याच्यावरती सायली आता म्हणते, कुठे म्हणजे आपल्याला घरीच जायचंय ना.
अर्जुन आता म्हणतो, घरी का जायचंय? तुमचं काहीतरी काम होतं ना? अगदी ते काम आत्ताच केलं पाहिजे असं अर्जंट काम होतं. चला आपण दोघंही मिळून तुमचं अर्जंट आणि इम्पॉर्टंट काम करूयात. सायली आता कारण बनवत अर्जुनला म्हणते, नाही नको, मी काम आहे ना ते करेन नंतर, आत्ता ना ऊन वाढतंय, आपण घरीच जाऊयात. अर्जुन आता लगेच सायलीला टोमणं मारत म्हणतो, आपण ना कारमध्ये AC सुद्धा सुरू आहे आणि ऊन लागायला तुम्ही काय बाईकवरती नाही आहे. सायली आता म्हणू लागते, नाही आत्ता आपण घरीच जाऊयात, घरी विमल तर एकटाच आहेत, सगळं काम त्यांच्यावरतीच पडेल. इकडे अर्जुन आता स्वतःशीच म्हणतो, मित्राबरोबर कॉफी पिता नाही आली याचं वाईट वाटतंय यांना आणि म्हणूनच एवढ्या नर्वस दिसताय. आता मी घरी पोहोचलो ना तर त्या मित्राबद्दल यांना क्लिअरली विचारतो. अर्जुन आता गाडी सुरू करतो आणि ते दोघेही घरी निघून जातात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्जुन आणि चैतन्य दोघेही आता मिळून सायलीला एक चिठ्ठी लिहितात आणि अर्जुन आता त्या चिठ्ठीमध्ये त्याच्या प्रेमाचा इजहार करतो. अर्जुन आता चैतन्यला म्हणत असतो, माझी ही चिठ्ठी बघून जर मिसेस सायली लाजल्या हसल्या तर माझी प्रेमाची केस ही पूर्णपणे क्लोज. त्याच्यानंतर अर्जुन आता तो कागद टेबलवरती नेऊन ठेवतो. त्याच्यानंतर सायली किचनमध्येच असते आणि काम करत करत आता तो कागद पाहते. अर्जुन तर चोरून चोरून सायलीची ती सगळी गंमत पाहतच असतो. सायली आता ती चिठ्ठी वाचते आणि इकडे अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली प्लीज माझी ही चिठ्ठी वाचून हसा, म्हणजेच की मला खूप भारी अंदाज येईल. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.